चला तर मग आता गरमीच्या दिवसांमध्ये मस्त अशी एक कोकम सिरपची रेसिपी पाहूया, कारण की कोकम सिरप आपण गरमीमध्येच सर्वात जास्त पितो आणि त्याची परफेक्ट अशी रेसिपी, त्याचबरोबर ओरिजिनल कोकमचा टेस्ट येणारं असं हे सिरप घरच्या घरी कसं करायचं ते पाहण्यासाठी आपण जाऊया आपल्या किचनमध्ये.
तर कोकम सिरप बनवण्यासाठी मी इथे घेतलेलं आहे एक कप कोकम आणि ते कोकम मी चार चार ते पाच तास भिजत ठेवलेले आहे आणि ज्या मापाने मी कोकम घेतलेलं आहे त्याच मापाने मी दोन कप साखर घेतलेली आहे, त्याचबरोबर एक ते दीड चमचा काळं मीठ घेतलेलं आहे. म्हणजे ज्या मापाने मी कोकम मापलं होतं तोच प्रमाणात मी दोन कप साखर घेतलेली आहे. आता हे कोकम आपण एका भांड्यामध्ये काढून घेऊया. सुरुवातीला काय करायचं आहे, निव्वळ कोकमच काढून घ्यायचे आहेत आणि पाणी थोडंसं साईडलाच ठेवायचं आहे. आता हे पाणी शांत झालं की आपण हे पाणीसुद्धा वापरायचं आहे त्यामध्ये. तर हळूहळू हे पाणी त्यामध्ये ओतून घ्यायचं आहे. ह्याचं कारण असं की जे काही गाळ असेल किंवा काही थोडेसे मातीचे कण असतील कोकमामधले ते खाली बसून जातील, त्यामुळे ते अशा पद्धतीने गाळून घ्यायचं आहे. तर कोकम आणि कोकमाचं पाणी आपण शिजण्यासाठी गॅसवर ठेवून देऊया. आता हे संपूर्ण पाणी आटेपर्यंत आपल्याला हे कोकम छान ह्या पाण्यामध्ये शिजून घ्यायचे आहेत. म्हणजेच त्या कोकमामधला संपूर्ण अर्क निघेल आणि ते कोकमसुद्धा छान नरम होतील. तर बघा इथे मी संपूर्ण पाणी सुकून घेतलेलं आहे, त्यामध्ये हे कोकम छान शिजून घेतलेले आहेत. आणि आता दोन कप साखर आपण ह्यात घालून घ्यायची आहे. हे दोन कप साखर घालून घेतल्यानंतर ही साखर पूर्णपणे आपल्याला वितळून घ्यायची आहे. हे कोकम सिरप जर तुम्ही बनवून घरी ठेवलं तर तुम्हाला जेवणानंतरसुद्धा हे जर तुम्ही हे कोकम सिरप प्यालात किंवा सरबत बनवून प्यालात तर तुमचं जेवणसुद्धा छान पचलं जाईल. कुठल्याही कोल्ड्रिंकचा तुम्हाला वापर करायला लागणार नाही. अगदी होममेड असं हे कोकम सिरप आहे जे जेवणाच्या पचनासाठी सुद्धा खूप गुणकारक आहे. आता ह्याच वेळेला मी जे दीड चमचा काळं मीठ घेतलेलं आहे ते घालून घेतलं. इथं आपली साखरसुद्धा छान विरघळून झालेली आहे. मिश्रण थंड करून घ्यायचं. बघा मस्त रंगसुद्धा आलेला आहे. आणि हे मिश्रण थंड झाल्यानंतर आपण काय करणार आहोत, कोकमाच्या ज्या फोडी आहेत त्या आपण काढून घेणार आहोत, सेपरेट करणार आहोत. तर सिरप वेगळा करायचा आहे आणि कोकमाच्या फोडी वेगळ्या करून घ्यायच्या आहेत. इतकं सुंदर असं हे सिरप बनतं आणि कधी कोण आलं अचानक तर तुम्ही पटकन असं हे सरबत बनवून त्यांना देऊ शकता. आणि गरमीमध्ये तर हे सरबत खूपच गुणकारक आहे. त्याचबरोबर जेवणानंतरसुद्धा तुम्ही ह्याचं सेवन करू शकता किंवा हे ड्रिंक घेऊ शकता, जेणेकरून तुमचं जेवण लगेचच पचलं जाईल. इतकं छान आणि गुणकारी असं हे सरबत किंवा सिरप आपण इथं तयार करतो आहोत.
आता हे सगळ्या फोडी वेगळ्या केल्यानंतर मी जे सिरप आहे ते एका मिक्सरच्या भांड्यामध्ये काढून घेते आणि त्यामध्ये सात ते आठ बर्फाचे तुकडे घालून घेते आणि हे मिश्रण आपण छान मिक्सरला करून घेऊया, म्हणजेच मिक्सर करून घ्यायचं आहे. आणि मिक्सरला हे छान फिरवल्यानंतर त्याचा रंग बघाल तुम्ही बदललेला आहे, तर काही हरकत नाही, आपला रंग तो पुन्हा तसा येणार आहे. तर हे मिक्सरला छान बारीक करून झाल्यानंतर म्हणजेच आपण मिक्सरला ह्याला बारीक केल्यानंतर गाळून घ्यायचं आहे. तर बघा इथे आपला जो सिरप आहे त्याचा रंग चे बदललेला आहे. तर ह्या वेळेला काय करायचं आपल्याला डबल बॉयलरमध्ये आपल्याला हे पुन्हा गरम करायचं आहे किंवा मायक्रोवेव्ह असेल तुमच्याकडे तर त्या त्यात तुम्ही दोन मिनटं ह्याला गरम करून घ्यायचं आहे. त्याच वेळेला मी हे सिरप थोडंसं टेस्ट केलं होतं आणि मला साखर कमी वाटली होती, तर इथे हे गरम सिरप आहे त्याच वेळेला आपण इथे अर्धा कप पिठी साखर घालणार आहोत, जसं आपल्याला गोड हवं आहे तसं त्यानुसार. तर इथे अर्धा कप मी पिठी साखर घातलेली आहे. आता तीसुद्धा ह्या गरम सिरपमध्ये आपण विरघळून घ्यायची आहे. एका जाड बुडाच्या भांड्यामध्ये तुम्ही हे सिरप गरम केलं तरी चालेल किंवा मायक्रोवेव्हमध्ये गरम केलं तरी चालेल. अगदी दोन मिनिटासाठी गरम करायचं आहे आणि तुम्हाला साखरेचं प्रमाण जसं हवं आहे त्यानुसार जर जास्त हवं असेल तर पिठी साखर घालायची आणि पुन्हा ती गरम सिरपमध्ये ती पिठी साखर विरघळून घ्यायची आणि मिश्रण थंड करून घ्यायचं आणि मस्त अशा एका बाटलीमध्ये भरून ठेवायचं आणि आपल्याला जेव्हा हवं तेव्हा आपण हे सरबत बनवू शकतो. त्याचबरोबर घरी एक असं पचनाचं ड्रिंकसुद्धा म्हणून आपण ह्याला वापरू शकतो. आणि त्याच्या कोकमाच्या ज्या फोडी आहेत त्या टाकून द्यायच्या नाहीत, त्यासुद्धा मी चार पाच फोडी ह्यात घालून घेतल्या आणि उरलेल्या फोडी मी दुसऱ्या बाटलीमध्ये घालून ठेवणार आहे आणि थोडं पाणी घालून ते सुद्धा तसंच मुरत ठेवणार आहे, म्हणजे तेच पाणीसुद्धा आपल्याला वापरता येईल. तर आपण छान असं आपलं आता कोर कोकमाचं सरबत बनवून घेऊया. तर दोन चमचे मी आपलं हे रेडीमेड बनवलेलं ओरिजिनल कोकम सिरप ग्लासमध्ये घेते आणि सब्जा मी इथे भिजत ठेवला होता तो सुद्धा घालायचा, खूप छान टेस्ट येते त्या त्यासोबत. असेल तर घाला, नाही असेल तर काही हरकत नाही. तर दीड चमचा मी इथे सब्जा घालून घेते. सब्जासुद्धा पोटासाठी खूप चांगला असतो. आणि थंड पाणी घालायचं किंवा आपल्या नॉर्मल पाण्यामध्ये सुद्धा आपण करू शकतो, पण थंड पाण्यामध्ये आणखीन त्याची टेस्ट वाढते. आणि व्यवस्थित मिक्स करून घेऊया आणि गरज असेल तर तुम्ही वरून काळा मीठ आणखीन थोडंसं घातलं तरी हरकत नाही, म्हणजे चवीनुसार तुम्हाला हे कमी जास्त करायचं आहे. तर इथे आपलं मस्त असं हे कोकम सरबत बनून तयार आहे, अगदी होममेड आहे, एकदम फ्रेश अशी टेस्ट आहे याची. तर नक्की हे सरबत घरी करा आणि तुम्हाला माझी रेसिपी आवडत असेल तर लाईक, शेअर आणि कमेंट करायला विसरू नका. त्याचबरोबर माझ्या चॅनलवर नवीन असाल तर सबस्क्राईब करा. Thank you.